बहुप्रतीक्षित लोकनेते दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या सुरक्षेची जबाबदारी बुधवारपासून अधिकृतपणे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. या हस्तांतरामुळे हे विमानतळ सीआयएसएफच्या सुरक्षा कवचाखाली येणारा देशातील 71वा विमानतळ ठरला आहे. पंतप्रधानांच्या हस्ते विमानतळाचे उद्घाटन झाल्यानंतर अवघ्या 21 दिवसात सुरक्षा यंत्रणा हस्तांतरित झाली आहे. बुधवारी विमानतळाच्या परिसरात हा ऐतिहासिक हस्तांतरण सोहळा पार पडला. यापुढे 920 जवान आणि अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली विमानतळाची सुरक्षा असणार आहे. सप्टेंबर महिन्यापासून तीन टप्प्यात विमानतळ सुरक्षा टप्प्याटप्प्याने सीआयएसएफ दलाकडे सोपवण्यात आली. सीआयएसएफ दलाने त्यांच्या अधिकृत एक्स माध्यमावरून ही माहिती प्रसिद्ध केली. दलाने नमूद केले की विमानतळावरील सुरक्षा कार्यवाही अत्याधुनिक मानकानुसार आणि सर्व संबंधित संस्थांच्या घनिष्ठ समन्वयाने राबवली जाईल. या अंतर्गत मुख्य आणि गौण अशा दोन्ही सुरक्षा क्षेत्रांमध्ये सीआयएसएफ तैनात राहील. या हस्तांतरणामुळे दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कार्यप्रणालीत एक नवे पर्व सुरू झाले आहे. देशातील सर्वात महत्त्वाचा आणि प्रगत विमानतळांपैकी एक ठरणाऱ्या या विमानतळावर आता सीआयएसएफचे सक्षम आणि अनुभवी सुरक्षा कवच उपलब्ध झाल्यामुळे प्रवाशांचा विश्वास अधिक बळकट झाला आहे. डिसेंबरमध्ये या विमानतळावरून नियमित विमानोड्डाण सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तिकीट बुकिंग कधी सुरू होते याकडे नवी मुंबईतील विमान प्रवाशांचे आणि उत्साही नागरिकांचे लक्ष लागले आहे.